चला बसा बसा हे चले बस झाला काय स्वयंपाक स्वयंपाक जेव्हा बस म्हणलं ना तुम्ही बस मधी बस म्हणतोय मी तुला पुढे जायचंय तुला आ, मला का मला आ, ही बस पुण्याला जाते का हा हा बसा अरे हा मला पण पुण्याला जायचंय तो बोला आ। आ, दोन कोड कॉपी द्या कोड कॉपी हर तू काय कॅपेस बसला का बस मध्ये बसलास बस सॉरी सॉरी मला थोडा विसरायचा आजार त्याच्यामुळे होत बाजूला होता का मला बसायचंय दुसरीकडे नाही काय अडचण नाही मॅडम बसा बसा बीके पटकन तिकीट काढा मला बाकीच्या बी तिकीट काढायचेत बाबा नाही लागत आम्हाला तिकीट कशाला बाजाबरी करतो बस लक्ष आणत तर तुला द्याखवा काय वय पडलेल्या एका ओ, ओ, थांबा मी देते पैसे दोन तिकीट द्या बर सॉरी बर का माझ्यामुळे तुम्हाला उगा त्रास झाला काय नाही काय नाही काय अडचण नाही मंगळसूत्र कोण आहे तुझं मंगळसूत्र कोण आहे तुझं इथं नवरा जिवंत असताना तू बिगर मंगळसूत्राचं हिंड तिथून लाज वाटत नाही का <laughs>